हात जोडितो अंधन को पाहू.
माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, काका, मावशी, आजी, आजोबा आणि आपल्या चिल्लरपाटीचं खूप खूप स्वागत आहे.
तुमशी
शुभ दुपार सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. शुभ दुपार बोल बाळा.
शुभ दुपार.
हा,
तू तुम्हासाठी धरा प्रसाद.
तुमच्यासाठी हा प्रसाद. विराज बाबा काल मढीला गेले होते ना, तिकडनं प्रसाद आणलाय. तर हा सर तुमच्या सर्वांसाठी पण प्रसाद. आम्ही पण खाल्ला, आताच खाल्लाय, अजून मळ्यात द्यायचं हो ना.
पडले.
तर खूप जोरात पाऊस येतो आमच्याकडं. शिव हसतोय. शिवनी खूप पसारा केलाय, पापड्या वगैरे सगळे करून. शिव हाय कर, हाय हाय कर बाबू. कशा हाय करायचे? हाय करा, हाय हाय करा. हा, व्हेरी गुड.
मला झालं का?
आम्हाला ना मळ्यात जायचं होतं, खूप जोरात पाऊस आलाय. माझा बेडरूम दाखवते मी, इतका ओला झालाय, पूर्ण देवांच्या खाली पाणी आलंय, एवढा भयंकर पाऊस आलाय आज. कपडे धुवून टाकले ते सुकायला, म्हटलं एवढा जोरात नाही येणार, सुकून जातील, पण डबल धुवून निघाले कपडे. विरा पडशील पाय सारखं इकडं. हे पूर्ण देवांखाली पाणी आलं. एवढं एवढं कपडा बाई, तो कपडा लावलाय मी तरी पूर्ण बाई इकडे बरं, इकडे अगोदर कपड्यांखाली चालले पाणी बाई. बापरे, त्या दिवशी आलं होतं पण एवढं कपाटांच्या खाली जाईल एवढं नव्हतं. आज खूपच पाऊस आला जोरात. उचलून घेते का ते याचं आहे ना, खराब होऊन जाईल ते. ग्रंथ इथं ठेवू का मशीनवर? मशीनवर ठेवून देते, असे ठेवते ना इकडे तोंड करून.
देव बाप्पा मोरा, मंगलमूर्ती मोर.
शिव पडेल बरं का शिव. हे बघ किती पाणी आले घरात. रोजच झाले का या पावसाचं.
आमच्या घरी पाऊस पडला होता पावसातून.
हम्म तेव्हा पडला ना त्याशी गारांचा पाईप किती विजा कडकडताय.
आम्ही आता पण पडायला म्हणूनच आपण ना.
कपडे माझे पूर्ण धुवून निघाले. या बापरे, खूप भयंकर पाऊस चालू आहे. पूर्ण दरवाजे खिडक्या लावून घेतल्या.
बापरे, चला नेऊ.
बापरे, विरा नदी नदी सारखं पाणी वाहतंय दीदी.
हा,
बापरे, बघ शिव हळू ये. विजा पाय किती कडकड. ए बापरे, इकडे पाय किती पाऊस आहे. बापरे पाय, अगो सगळं वाहू राहिलं दिदो. खाली उतर, खाली उतर, तू खाली उतर. पाय बी सर पाऊस सर खाली. खाली दादाला पकड.
माझी सायकल पण.
सायकल पडली ना खाली.
हा,
हे बघ गाडी किती चाक पूर्ण होईल असे पाऊस आहे.
बाबा ते इकडं
बा पाऊस आलाय आज, खूप ओलं झालंय सगळं. चला बाबू चल घरामध्ये, चला चला पटकन दोघं पण चला.
असं वाटत की आंघोळ मस्त आंघोळ करूया.
असं बीचं काहीच नाही, चला घरामध्ये दोघं. मला ना ते समोरच्या ताई आहे ना आमच्या इथं राहतात ना, त्यांनी मला कॉल केला होता, कपडे ओले झाले म्हणे, तुम्ही घरात नाहीये का? म्हटलं मी घरातच आहे, पण मला असं वाटलं जसं जोरात नाही येणार पाऊस, म्हणजे ओलेच होते कपडे, पण आता जरा जास्तच ओले झाले. राहू द्या पावसात, आता घरामध्ये ठेवला ना खूपच त्याचा वास वगैरे, आता कम्फर्टमध्ये टाकावं लागेल. जाऊ द्या म्हटलं बरं.
मला ना म्हणजे म्हणजे आम्हाला वाटत
मी ना उसळ उकडवली त्यांना, आता भाजी नाही केली ना, मटकी उकडवली. घे खायला चला गरम गरम.
माझ्या समोर नाही ना पण आता मी मी सांगत आहे की आम्हाला वाटर पार्कला जायचं होतं, पण आज आम्ही गेलो नाही शिर्डीला. आज आम्हाला मळ्यात पण स्विमिंग पूल
चला विजा चमकताय घरात, चला. दिसत नाही एवढा भयंकर विजा चमकू राहिले. बाहेर येऊ नका दोघं पण हा. मिस्टर बापरे, एवढा जोरात पाऊस आला असेल आज, काहीच दिसत नाही, पूर्ण एकदम धुकू धुकं, एकदम विचित्र वातावरण झालंय. शेतकऱ्यांचा आवड आहे बिचारांचा, आज रविवारचा भाजीपाला वगैरे ना खूप हाल झाले असेल कामावर. माझे मिस्टर पण सकाळच्या ऑफिसला गेलेत, काल मढीला गेले होते ना, काम पेंडिंग होतं, ते पण नाही आले अजून. तेव्हा शेतकरी कसे पळताय, वावरातून पळताय आता इथं आहे ना बिचारे. बापरे, चला मी चालले घरामध्ये, खूप विजा चमकत आहे, पोरं घाबरताय, लाईट पण गेली आहे. खूप डेंजर पाऊस आलाय, खूप हाल केले ह्या पावसाने. हा पाऊस चालू दे तो घरात बसा बा, किती डेंजर वातावरण झालंय बरं का बाहेर. नाही ना, बंद आहे ना खिडकी, बंद नाही का? घरामध्ये सुद्धा पाणी आलंय, अवघड परिस्थिती झाली. इकडे ना रॅक बांधलेली ना विंडोला, म्हणजे हवाच एवढी डेंजर चालू आहे ना, तेज वॉर्डरोबच्या खाली पाणी चाललंय.
आई, मी कपडे काढून आणू का?
शिव इकडे बाळा पडशील, पाय सर फरची ना लगेच पाय सर पाणी आलं पूर्ण, याच्यातून पाणी आलंय. घाण आली खिडकी चाचली, घाण ना त्याच्यामध्ये निघत नाही ना. रॅक तिथे बांधलेली ना, त्याच्यातून पाणी आलेलं डायरेक्ट भिंतीवरून दिसत असेल, भिंतीच्या इथून पाणी आलंय, सगळं पाणी पाणी झालं. किचन बेडरूम पूर्ण ओला झालाय, सगळं पाणी साठलंय बा, इथून सगळं पाणी आलंय आता.
इकडून
हम्म, हे बघ पूर्ण याच्यातून आलंय विंडो.
हात जोडितो अंधन को पाहू उकलून मनीचे इद गुड साडे वदक बनादाहू परशिनी समयी गमितना तू समती सद्गुरुनाथ हात जोडितो अंतन को पाहू उकलून मनीचे इद गुड सारे वदक बनादाहू उकलून मनीचे इद गुड सारे बनादाहू
उठून बसला पाहिजे तू.
उकलून मनीचे इद गुड सारे वदक बनादाहू निसर्शनशी वमिनाथ तू
शिन देऊ हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. पूर्ण बेडरूम मध्ये पाणी घुसलं इकडं, तर पूर्ण ओलं झालंय. याच्या खाली पण खूप पाणी घुसलंय.
आणि ना आमचं घर तर फुलच झालं आमचं घर, स्विमिंग पूल.
पाणी अजून पण खूप पाणी आहे. कशाने? वीरा म्हणते आमचं घर स्विमिंग पूलच झालंय.
तरी पण पाणी
खूप पाणी ना, अवघड आहे ना. तुला जायचं होतं ना स्विमिंग पूल, वॉटर पार्कला जायचं होतं ना? स्विमिंग करते का मग इथं?
मग
कर ना मग. <laughs>
तो पण बाट इकडे तू मग करते स्विमिंग.
बाटप आणू, बाटपमध्ये करशील का?
कर स्लाइड पण ठेवायची मस्त, झोका पण ठेवायचं बाहेर
बर बर बर.
मस्त असे नाही का हल मस्त.
अगो उठ उठ उठ, हळूच उठ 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 उठ. काय लागलं का? लागलं? माझे पोरं ना सध्या पडताय जास्त, हो ना ग? शिव पण मग इतका जोरात पडला. नीट उभी राहा, नीट. ओलं आहे ना फरच्या, सपा सप सपा सप पडतं त्याच्यावर.
माझ्या हॉट पिंक दिसत आहे.
मग पिंक पिंक दिसताय ना, पिंकच आहे ना तुझी होट. विराज चालले बाहेर घेऊन जाय गार्डन मध्ये. इथं मलाच वेळ झालाय गार्डन गार्डन. शिवला झोपून दिलंय, त्याच्यानंतर कपडे डबल पिळलेत मी चांगले कडक पुन्हा वाळत टाकले.
मामा मोबाईल
आता येऊ नको बाबा, एवढी मेहरबानी कर, खूप थकवा येतो असं डबल काम म्हटलं का.
परत ते मी धुतले पाण्याने आणि शॅम्पू लावले, मग वाळत घातले.
आणि आता परत मला अजून झाडू मारायचं आहे. <laughs> पाणी सगळं स्वच्छ केलं, एवढा कंटाळा आला ना, आराम नाही काहीच नाही का ग. संडेला सगळे लोक आराम करतात, सुट्टी करतात, हाऊस वाईफला कधीच सुट्टी नसते.
आमच्या इथे इतका पाऊस ना, सगळ्या बिल्डिंगमध्ये, इथे समोरच्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांच्या घरामध्ये पाऊस, म्हणजे पाणी शिरलं पावसाचा, एवढा भयंकर पाऊस होता. खूप दिवसानंतर सिन्नरला असा एवढा जोरात पाऊस झालेला आहे. म्हणजे सिन्नर कसं दुष्काळी भाग आहे ना, असं आमचावाला थोडा म्हणता दुष्काळी भाग आहे असं. नको बाळा असं पुरक्याने वाजू. इथे गेट पण आहे ना, नवीनच बिल्डिंग झालेली, त्याचं गेट सुद्धा तुटून गेलं. आमच्या याचं म्हणजे आमचे पहिले जुन्या पद्धतीचं गेट आहे, पण त्यांचं थोडं नाही का स्लायडिंगचं नवीन, त्यांचं डायरेक्ट अर्ध गेट सुद्धा त्या मावशींचं तुटून गेलं. म्हणजे एवढा डेंजर पाऊस आलेला आहे. चला सर्वजण कॉफी प्यायला, आम्ही कॉफी पितोय. शिवला ना वरती टाकले मी इथं, झाडू मारला ना तो उठला पण होता नेमका आवाजाने. टीव्ही लाईट आली ना, विराने टीव्ही लावलेली आहे, मी पण हळू बोलतीये. त्याला पुन्हा झोपून दिलं. या मस्त मस्त छान वाटतं ना पावसामध्ये मस्त गरम गरम भजी, कॉफी, चहा प्यायला. मी चहा पित नाही पण कॉफी पितो कधी कधी, हो ना वीरा? चला तुम्ही पण या प्यायला. साडेसहा झाले आता, पूजा वगैरे झाली आहे, साडेसहा वाजले. मी ग्रंथ परत जागेवर उचलून ठेवले, थोडं सुकले आता, हवा सुटली आता, पाऊस थांबलाय, खूप हवा सुटली. परत कपड्यांना, सगळ्या कपड्यांना परत क्लिप लावल्या, क्लिप शोधल्या. मी खूप मोठा बंच आणला होता याच्यामधनं, मॉलमधनं, तो शोधला, आता लावले कपड्यांना. मला पूजाताईंची कमेंट्स आली होती की ताई पूजेचा पूर्ण व्हिडिओ दाखवा, लाईट गेली <laughs> लाईट गेली. तर पूजाताई मी जेव्हा माझ्या घरी जाईल ना, ते म्हणजे मोठं घर आहे ना, मग तिथे कसं छान व्यवस्थित शूट करता येईल सगळी माझी जी पूजा आहे ना, एक दिवस तुमच्यासोबत नक्की व्हिडिओ शेअर करेल मी घरी गेलं, माझ्या लक्षात आहे. इथे कसं बसायला जागा नाही किंवा मी काय पूजा करते हे मला व्यवस्थित प्रॉपर शूट करता येत नाही. तुम्ही बघितलंय खूप कंजेस्टेड जागा आहे, खूप छोटं आहे ना, त्याच्यामुळे बसायलाही जागा नाही व्यवस्थित. मी घरी गेल्यावर शंभर टक्के तुम्हाला तुम्ही जे म्हटलं ना व्हिडिओ शेअर कर, ते नक्की करेल. चला मला आहे ना आता गुळ आंबा करायचा होता, म्हणजे गुळांबा करायचा होता आंब्यांचा, आणि आंबा पापडी करायची आहे. ओ बाळा लाईट गेली आता, विरा घाबरती, सगळे दरवाजे लावून घेतले कारण पुन्हा आहे ना हवा सुटली आता. काय रे बाबचा आता कसं काय करायचं सांग बरं तू, आता लाईट गेली ना तर आहे ना, थांब एक मिनिट, आपण दरवाजा उघडू, हवा आहे का बघते मी. आता थोडंसं बरं वाटतंय, हवा सुटली. नानू बाहेर आहे बाबू, ओके. शिव झोपलेलाच आहे अजून. गार स्वेटर घालून घे ना बाबा, गार हवा सुटली. विराने पण पूजा केली हो ना बाबू, तू पण पूजा केली ना? मुलांना पण सवय लावलीच आहे कुंकू लावायची, दोघं पण कुंकू लावतात. शिव तर लहानच आहे पण माझ्या विराला खूप दिवस सवय हा गळ्याला कुंकू लावायची.
गळाला नाही.
तू उद्यापासून लाव, तिला पण लावायचं गळ्याला कुंकू. तर आज मी ना आम पापडी करू म्हटलं, आंब्याची पापडी मी फर्स्ट टाइम करते, मी कधीच केलेलं नाही म्हटलं करून बघू, मुलांना आवडते ना. लोणावळा वगैरे त्या साईडला भेटते, मी खाल्ली होती बरं का तेव्हा.
छान वाटते. म्हटलं चला आता करून बघूया. जास्त आपला मे महिना ना पूर्ण पावसामध्येच गेला आणि खरं त्याच महिन्यामध्ये आपले वाळवणीचे पदार्थ, बाकीचे पापड, कुरड्या असे बरेच लोकांचे मसाले, मिरची अशा गोष्टी असतात. तर मम्मीचे पापड बाकी होते आणि शेवाया पण बाकी होत्या. कसलं आता सुकणारच नाही तर कर-, करणार पण काय अर्थ नाही, कारण की खराब होऊन जातं, एवढं नुकसान होतं, एवढं मटेरियल आणायचं, त्यात मेहनत एवढी आपले सगळे वाया जातं उगाच. तर लोणचं पण बाकी आहे माझंवालं, अजून मुरंबा वगैरे पोरांना करायचे ना. छान मिस्टरांच्या मित्रांनी ना कैऱ्या दिलेल्या आहे शेतातले, एकदम छान मस्त आहे ना, फ्रेश फ्रेश त्या दिवशी आणले त्यांनी कलंबी, आणि त्याला गोड आंबे लागतात ना, तर आ, भेटले पण. आणि आता कसं पाऊस खूप चालू आहे ना, त्याच्यामुळे शेतकरी पण जास्त काही येत नाही. मग मिस्टरांचे मित्र आहे ना, त्यांनी एक दिवस त्यांना कॉल केले, एक दोन दिवस झाले तेव्हा दिल्या ह्या कैऱ्या. म्हटलं पिकून जातील ना तर मग करून घेऊया, आता काय पाऊस तर काही थांबणार नाहीये. आणि त्या मुरंबाला त्याला काही गरज नाही आपल्याला, म्हणजे पाऊस असो किंवा नसो, म्हटलं ॲटलिस्ट हे तरी करू लोणच्याच्या नंतर बघता येईल. वल्ले ओले झाले का? गाडी कशी काय बंद पडली होती का? गाडी कशी काय बंद पडली होती? झाली चालू? काम केलं? पाणी केलं होतं का? परत पाऊस चालू झाला ना पप्पा, परत बाहेर पाऊस चालू झाला असं. तर मी इथे अंदाजे एक किलो कैऱ्या घेतल्या असतील. इथे गोड कैऱ्या लागतात, आपल्या कणबी कैऱ्या असतात ना त्या. लाईट गेलेली आहे इथे, मेणबत्ती लावून दिली मी. मिस्टरांनी बाहेरच खानावळीमधून आहे ना जेवण पार्सल आणलं होतं. त्यांनी मला कॉल केला होता काय आणू, म्हटलं बघा तुम्हाला काय आणायचंय. मग ते डायरेक्ट जेवणच घेऊन आले, कारण लाईट नसली ना खूप प्रॉब्लेम होऊन जातो. पोरं पण लहान आहे, त्याच्यामध्ये डास चावणं वगैरे सगळं. तर इथे छान त्यांनी ना खानावळीमधून जेवण आणलं. आमच्याकडे असंच देतात आणि घरगुती जेवण असतं ना छान असतं, त्याच्यामुळे ते म्हणे जाऊ दे आपण इकडनंच आणू जेवण. ते म्हणे आधी पहिले बाहेरून आणतो, म्हटलं नका बाहेरून. मग ते बोलले की ठीक आहे खानावळीमधून आणतो असं. चला आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण सर्व जेवायला या.
तुम्ही पण जेवायला आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब पण करा.
हा, व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. <laughs>
अंदाज पडला पण मी काळी काळी दिसते.
काळी काळी दिसते तू, अंधार पडला पण काळी काळी दिसते ना. मी पण काळी काळी दिसते ग.
मी आता पुढे गेलं का गोल दिसते.
पुढे गेला गोरी दिसते. बरं चला जेवायचं का?
माझे केस पण ब्लॅक दिसत, माझी पोनी पण ब्लॅक दिसत.
बापरे, चला जेवायचं आता, खूप अंधार पडलाय बाहेर. तर मिस्टर मला म्हणत होते की कैऱ्या कापू नको म्हणून, आता लाईट येणार नाहीये. पण मी ऐकलं नाही. आपलं कसं असतं ना लेडीजचं की आपल्याकडे रिकाम वेळ असेल ना तर जे काम आपले पेंडिंग असतं ना आपल्याला ते करायचे असतात. तर स्वयंपाक करायचाच नव्हता, ऑलरेडी त्यांनी बाहेरून आहे ना घेऊन आले होते पार्सल सगळं जेवणाचं. मग पोरांना जेव वगैरे घातलं, कैऱ्या कट करून ठेवल्या. म्हटलं त्याला किती वेळ लागणार आहे, कारण स्वयंपाकाला वेळ लागत नाही करायला. इतक्यात केलं की पटपट, म्हणजे पटपट केलं ना की लगेच होऊन जातं. करून ठेवलं सगळं, पण लाईटच आली नाही. आणि आता साडे दहा वाजता लाईट आली आहे. पण आता जर कुकर लावला ना कारण की ते आपल्याला जे आमपापडी करायची त्याच्यासाठी कुकर लावावं लागेल, उकडून घ्यावा लागेल, चांगलं शिजवून घ्यावं लागेल एक दोन शिट्ट्या घेऊन. तर शिव सगळे झोपलेत घरात, मी एकटीच जागी फक्त, त्याच्यामुळे पोरं पण उठतील. आणि शिवला आहे ना थोडा जरी आवाज झाला ना लगेच रडतो तो, उठतो, झोपणार नाही, करून पण देणार नाही, त्याची पण झोप मोड होईल ना. एक तर मगाशी पण त्याची झोप मोड झाली, डास वगैरे चावायला लागले ना खूप, मग झोप मोड झाली त्याची. तर आता मी झाकून ठेवलं, माझ्याकडे फ्रीज नाही आहे आता इथे, मी तसंच झाकून ठेवलं व्यवस्थित ना, कॉटनच्या कपड्यानी ना व्यवस्थित कैऱ्या झाकून ठेवल्यात, नाही तर आपण लोणचं वगैरे बांधून ठेवतोच ना. थोडंसं म्हटलं चला मग तसंच मी झाकून वगैरे ठेवलं. आता सकाळी व्यवस्थित पाण्याने स्वच्छ वगैरे धुवून मग करेल पुढची प्रोसेस, तर तुमच्यासोबत मी उद्या शेअर करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.